शिवसेनेचे ज्येष्ठ नेते chandrakant khaire आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. खैरेजी, तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचली असेल.
हां, हो, पोचलेली आहे.
खूप गंभीर प्रकार आहे, शिवाजी पार्कामध्ये घडलेला हा प्रकार आहे. मीनाताईंच्या पुतळ्यासोबत तिथे हा लाल रंग टाकण्याचा प्रकार झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं, कुणी हा सगळा प्रकार केला असेल?
हा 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 खूप निंदनीय प्रकार आहे. मी तर मुंबईच्या बाहेर म्हणजे <clears throat> Chhatrapati संभाजीनगरहून बोलतो मी. पण आता हळूहळू महाराष्ट्रात ते वातावरण जाणार आहे, कारण माँसाहेब ह्या कोट्यवधी शिवसैनिकांच्या माँ आहे, आई आहे.
हो. हम्म. हम्म.
इतकं प्रेम त्यांनी आम्हाला आमचं केलेलं आहे. आणि मग अशा ह्याच्यात त्या ठिकाणी ह्या पुतळ्यावर जर असं रंग कोण टाकत असेल तर संतप्त भावना निर्माण होत आहे. मागे सुद्धा असंच काहीतरी झालं होतं, तर महाराष्ट्रात त्या ठिकाणी सगळे बसेस पिसेस तोडफोड सगळं हे झालं होतं.
हम्म.
हा राग एकमेकांचा येतो, कारण माँसाहेब खूप आईसारख्या एक आदर्श होत्या त्या. आणि म्हणून ते इतकं असताना जर समजा ह्या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर आता पोलीस काय करतात, बाकी काय करतात ते?
हम्म. हम्म.
कारण तुम्हाला माहिती आहे ना, इथे पूर्णपणे त्या ठिकाणी cctv लावलेले असताना कसं कोण जातं.
हम्म.
आणि 8-8:30च्या वेळेस म्हणजे हे बरोबर नाही, योग्य नाही आहे.
हो हो.
हे सर्व संतप्त वातावरण या ठिकाणी शिवसैनिकांना भडकवण्याचं कारण पण असू शकतं.
हम्म. हम्म. हो हो.
परंतु या ठिकाणी <clears throat> पोलिसांनी ताबडतोब कारवाई केली पाहिजे, शोधून काढलं पाहिजे. तर कुठेतरी आसपासमध्ये असेल कुठेतरी पकडलं पाहिजे. नाही पकडलं तर आमचे शिवसैनिक पकडून घेतील आणि त्यांना ठोकून काढतील.